2230 कोटी रुपये वाटप झाले आहेत आणि आता कालपर्यंत पुन्हा जेव्हा मी संपूर्ण वॉर रूममधनं माहिती घेतली, 17 लाख हेक्टर त्या ठिकाणी जमिनीच्या पिकाचं नुकसान पुन्हा आत्ता कालपर्यंत पंचनामे आले आहे. याचेही सुद्धा आज उद्या GR निघतील. तातडीची मदत जी शेतकऱ्यांना द्यायची आहे ते तहसीलदार मार्फत, कलेक्टर मार्फत ती वेगळी द्यायची आहे. शेतकऱ्याचे पैसे वेगळे द्यायचे आहेत, सोबतच जे घरं पडले आहेत त्यांचे पैसे वेगळे द्यायचे आहेत. जी काही वेगवेगळ्या आपल्याला खावटी द्यावी लागते ते द्यायची आहे. तर असं वेगवेगळं जे 8-10 प्रकारचे आम्ही आपत्ती व्यवस्थापनमध्ये जे मदत पुनर्वसनच्या माध्यमातून जे वाटप करतो ते सारं वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अनेक लोकप्रतिनिधी, जनप्रतिनिधी, NGO आणि मोठ्या प्रमाणावर व्यावसायिक सुद्धा या ठिकाणी आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतात आहे. मला असं वाटतं की आपत्ती फार मोठी आहे, नुकसान फार मोठं झालं आहे, यातनंच लोकांना कसं बाहेर काढता येईल याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारचा सुरू आहे.